सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर 2024 ते 12 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून त्याची सुरुवात विभागीय कार्यालय क्रमांक 1 मधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान मोहिमेची सुरुवात नियंत्रणाधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी उपस्थित असलेले सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना मोहिमेबद्दल मार्गदर्शन केले. विभागीय कार्यालय क्रमांक 3 मधील अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या नियंत्रणाखाली बलिदान चौक ते विश्रांती चौक, विभागीय कार्यालय क्रमांक 4 मध्ये उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या नियंत्रणाखाली 70 फूट चौक ते आकाशवाणी केंद्र, विभागीय कार्यालय क्रमांक 5 मध्ये उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली नई जिंदगी चौक ते रुद्रमणी चौक, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या नियंत्रणाखाली विभागीय कार्यालय क्रमांक 2 मधील विश्रांती चौक ते रूपाभवानी चौक, विभागीय कार्यालय क्रमांक 6 मध्ये सहाय्यक आयुक्त मनीषा मगर यांच्या नियंत्रणाखाली अशोकनगर ते RTO office, विभागीय कार्यालय 7 मधील सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली भगवान महावीर चौक ते पत्रकार भवन व विभागीय आयुक्त 8 मध्ये सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या नियंत्रणाखाली रंगभवन चौक ते सात रस्ता अशी स्वच्छता मोहीम घेण्यात आली. या मोहिमेमध्ये शहरातील मुख्य रस्ते निवडण्यात आले असून त्यामधील दुभाजकातील माती काढणे, फुटपाथवरील अनावश्यक गवत, झाडी तसेच कचरा, डिव्हायडरमधील लाईट पोलवरील कुजलेले बोर्ड, स्टिकर, डिव्हायडरमधील झाडांची छाटणी करणे तसेच फुटपाथवरील दोन्ही बाजूंची स्वच्छता करणे या गोष्टींचा समावेश होता.
सोलापूर शहरामध्ये माननीय आयुक्त मॅडम यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त श्री पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 2/12/2024 ते 12/12/2024 अखेर विशेष स्वच्छता मोहीम शहरामध्ये राबवण्याचे ठरवलेलं आहे. तर याबाबतीत सर्व कर्मचाऱ्यांना ज्या त्या पद्धतीनं माननीयांच्या आदेशाने मार्गदर्शनानुसार सूचना केल्या आहेत कर्मचाऱ्यांना. तर सर्व कर्मचाऱ्यांनी ज्या सूचनेप्रमाणे स्वच्छता करावी या पद्धतीने मी या मोहीममध्ये सूचित करतो.